नमस्कार बालमित्रांनो, मी सौ अवंतिका हेमंत कदम. माझी शाळा आहे कुमुद विद्या मंदिर मराठी प्राथमिक विभाग. आज आपण दिनविशेष पाहणार आहोत बालिका दिन. बालिका दिन म्हणजेच महिला शिक्षण दिन. 3 जानेवारी हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती असलेला दिवस. याचेच औचित्य साधून आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकथेवरती माहिती पाहणार आहोत. भारताची ज्ञानाई, भारताची ज्ञानाई, माझी सावित्रीमाई, माझी सावित्रीमाई. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या, अनंत अडचणींवर मात करत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. ज्या काळात स्त्रीला समाजात मानाचे स्थान मिळत नव्हते, शिक्षणापासून आणि स्वातंत्र्यापासून दूर ठेवून स्त्रीला परावलंबी आणि परतंत्र ठेवले जात होते, त्या काळात सावित्रीबाईंचा जन्म झाला. पुढे मात्र सावित्रीबाईंना ज्योतिबा फुले यांच्या उदार दृष्टिकोन असल्याने स्वतःचे व्यक्तिमत्व घडवण्याची संधी प्राप्त झाली. महाराष्ट्रातील महान समाजसुधारक व दलितांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संघर्षमय समाजसुधारणाच्या कार्यात त्यांना खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षण व दलितांचे कार्य करणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती सावित्रीबाई फुले या सातारा जिल्ह्यातील शिरवळपासून जवळच असलेल्या नायगावच्या खंडोजी नेवसे पाटील यांच्या घरी 3 जानेवारी 1831 रोजी सावित्री ही कन्या जन्मली. त्यांची ही एकुलती एक लाडकी मुलगी होती. त्या काळात बालविवाहाची प्रथा होती. त्यामुळे सावित्री 7 वर्षाची होताच तिच्यासाठी नवरा मुलगा शोधण्याची मोहीम सुरू झाली. शिवाय सावित्री हाडापेराने मजबूत आणि थोराड असल्याने सावित्रीबाईच्या आईवडिलांची मोहीम जरा जोरातच सुरू झाली. नेवसे पाटील व धनकवडीचे वा पाटील यांचा घरोबा होता. त्यातूनच ज्योतिबा 12 वर्षाचे आणि सावित्रीबाई 9 वर्षाच्या होत्या. त्यांचा विवाह संपन्न झाला. सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांना अपत्य नव्हते. त्यांनी यशवंत नावाचा मुलगा आणि त्याच्या विधवा आईला आपल्या घरी सांभाळले. पुढे सावित्रीबाईंनी ज्योतिबाशी विचारविनिमय करून यशवंतलाच दत्तक घेतले. यशवंतच्या खऱ्या आईला सावित्रीबाईंनी अत्यंत प्रेमाने वागवले. ही त्यांच्या मनाच्या मोठेपणाची साक्षच. सावित्रीबाईंना बालपणी घरच्यांकडून शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळणे त्या काळात शक्यच नव्हते. सावित्रीबाईंना मात्र बालवयापासून शिकावे असे मनापासून वाटत होते.
ज्योतिबरोबर सावित्रीबाईंना विवाह झाल्यावर त्यांच्यातील मनातील इच्छा पूर्ण करण्याची संधी चालून आली. ज्योतिबांच्याच मानाने स्त्रियांनी शिकावं असा विचार केल्यामुळे त्यांनी आपल्या पत्नीपासूनच स्त्री शिक्षणाचा आरंभ केला. ज्योतिबाच्या वडिलांनी आपल्या मुलाच्या शिक्षणाबद्दलच विरोध प्रकट केला होता. तिथे सुनेच्या शिक्षणाला ते नकार देतील यात काय आश्चर्य. पण ज्योतिबाच्या मुलींसाठी शाळा काढण्याचा विचार निश्चित झाला होता. त्यामुळे त्यांचा आरंभ त्यांनी आपल्या पत्नीपासून म्हणजे सावित्रीबाईंपासून केला. शेतात काम करत असताना झाडाखाली बसून काळ्या मातीत अक्षरे गिरवत सावित्रीबाई शिकू लागल्या. यामध्ये प्रगती झाल्यावर त्यांनी एका सरकारी शाळेत प्रवेश घेऊन पुढचे शिक्षण चालू ठेवले. 14 जानेवारी 1848 साली ज्योतिबांनी पुण्यास मुलींची पहिली शाळा काढली. पण मुलींना शिकवायचे धाडस करायला कुणी शिक्षक पुढे येईना. तेव्हा सावित्रीबाई शाळेत जाऊन मुलींना शिकवू लागल्या. बायकांनी शिकणे हे महापाप आणि त्यांना शिकवणे तर हे महाभयंकर पाप असे त्या काळी सर्वच समाज मानत असल्याने सावित्रीबाई शाळेत मुलींना शिकवायला जाऊ लागल्या की पुण्यातील अतिकर्मठ लोक त्यांनाच दगड, शेण, चिखल वगैरे फेकून मारीत. पण सावित्रीबाईंना या सर्व छळाला शांतपणे तोंड देऊन मुलींना शिक्षण देण्याचे कार्य सुरू ठेवले. सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांनी नंतर दोन शाळा काढल्या. त्या व्यवस्थित चालल्या. पुणे येथील एक शिक्षण कार्य पाहून 1952मध्ये इंग्रज सरकारने फुले पती पत्नींचा मेजर कॅन्डी यांच्या हस्ते जाहीर सत्कार केला आणि शाळांना सरकारी अनुदानही जाहीर केले. भारतातील मुलींना पहिल्या शाळेतील या पहिल्या शिक्षिकेने आपले शिक्षण देण्याचे व्रत चालूच ठेवले. पण हे सर्व त्या पतीच्या पावलावर पाऊल टाकून अंधपणे करीत नव्हत्या, तर त्या कार्यावर त्यांची निष्ठा होती. म्हणून पती निधनानंतरही त्यांनी सत्यशोधक समाजाचे समता आंदोलन पुढे चालूच ठेवले. सावित्रीबाई शिकल्या तेव्हा त्यांच्या ठाई असणाऱ्या कवी मनाला जे काही आढळले ते त्यांनी कविता आणि अभंगाच्या रूपात शब्दबद्ध केले. 1854 साली त्यांचा काव्यफुले हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. मातोश्री सावित्रीबाईंचे भाषणे व गाणी या नावाने पुस्तकही 1891मध्ये प्रसिद्ध करण्यात आले. कित्येक कवितां निसर्गाची मनोरम वर्णनेही त्यांनी केली आहे. काव्यलेखनामध्ये त्यांनी गृहिणी या मासिकात लेखही लिहिले. त्यांच्या लेखनात स्वानुभवाचा भक्कम आधार असल्याने ते लेखन परिणामकारक झाले आहे. सावित्रीबाईंनी ज्योतिबांच्या सर्व कार्यात हिरिरीने भाग घेतला. स्त्रियांनी शिकावे हे त्यांचे ब्रीदवाक्य होते. अनाथांना आश्रय मिळावा ही त्यांची कार्यक्षेत्रे त्यांच्या श्रद्धेने प्रभावी झाली. सामाजिक कार्यात पुढाकार घेणे हे त्यांचे ध्येय होते. त्यामुळेच 1876 आणि 77 मधल्या दुष्काळ त्यांनी खूप कष्ट केले. पुढे 1897मध्ये प्लेगची महाभयंकर साथ आली असताना त्यांनी आपल्या स्वतःच्या प्रकृतीची पर्वा न करता प्लेगची लागण त्यांना झाली. दुर्दैवाने त्या स्वतःच प्लेगच्या भीषण रोगाने बळी गेल्या आणि 10 मार्च 1897मध्ये त्यांना मृत्यू आला. समाजातल्या दीन दलितांना मायेने जवळ करणाऱ्या, स्त्रियांना शिक्षण मिळावे म्हणून धडपडणाऱ्या सावित्रीबाई खऱ्या अर्थाने ज्योतिबाच्या सहचारिणी शोभून दिसल्या. त्यांच्या थोर सामाजिक कार्य विषयाची कृतज्ञता म्हणून 1995 पासून 3 जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद.